अरे बंद करा, बंद करा, पुस्तक छपाई बंद करा, पुस्तक वितरण करून देणार नाही. हिंदी पुस्तक छपाई बंद.
राजसाहेबांनी जो आदेश दिला होता त्या आदेशाचं आम्ही पालन करतोय.
या ज्या मुद्रणालयावरती तिथं छापा टाकून तशा ती जी पुस्तकं ज्या पकडली त्या पुस्तकांना शाई, काळी शाई फेकून आम्ही निषेध केलाय. ही हिंदी का तुम्ही आमच्या अंगावर लादताय? या हिंदीचं कोणाला एवढं महात्म्य आहे?
हिंदी भाषेचं पुस्तक एकही ह्या छपाई ह्या कार्यालयातनं बाहेर निघू देणार नाही.
पुस्तक छपाई आणि वितरण जर बंद केलं नाही तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जो होणारा संघर्ष असेल तो त्यांना परवडणार नसेल.
ते पत्र साहेबांनी जे लिहिले ते प्रत्येक शाळेतल्या मुख्याध्यापकांना जाऊन आम्ही हात जोडून पहिल्यांदा सांगू.
हिंदी भाषेची सक्ती यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा लढा गेल्या अनेक दिवसांपासून चालू आहे. महाराष्ट्र सरकारनं नुकताच एक जी आर जाहीर केला आणि हिंदीला पहिलीपासून तिसऱ्या भाषेचे तिसऱ्या क्रमांकाची भाषा असा एक सांगणारा तो जी आर महाराष्ट्र सरकारनं जाहीर केला आणि त्यानंतर मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी पत्रकार परिषद घेत या जी आरचा निषेध केला. त्यानंतर आता पुण्यात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना चांगलीच आक्रमक झाली आहे. बालभारतीमध्ये येऊन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेनं आक्रमक आंदोलन केलंय. मनविसेचे Pune शहर अध्यक्ष धनंजय दळवी आहेत. धनंजय भाऊ, काय सांगाल? आंदोलन केलंय, शाई शाई फेकली आहे पुस्तकांवर, पुस्तकं फाडलीत, काय इतका आक्रोश काय?
हा आक्रोश इतकाच यासाठीच आहे की हे जे काही खोटारडं सरकार आहे, आमच्या मराठी माणसांच्या डोळ्यात धुळफेक करणारा सरकार, यांनी जो दोन महिन्यापूर्वी जी आर काढला तो जी आर त्यांनी रद्द केला नाहीच, उलट काल त्यांनी जी आर काढून अप्रत्यक्षपणे पुन्हा एकदा हिंदी आपल्या माय मराठीवरती त्यांनी लादलेली. आणि या संदर्भात आज सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात मनसे आक्रमक पवित्रा घेणार आहे या बाबतीत त्यांनी भाष्य केले. आणि याचाच एक परिपाक म्हणून आम्ही गेले अनेक दिवस बालभारतीला सांगतोय की या ठिकाणी जे हिंदी पुस्तकांची छपाई चालू आहे या जी आरच्या अंडर, या जी आरच्या सा अनुसरून ती पुस्तकाची छपाई तुम्ही बंद करा. ती पुस्तकाचं छपाई होत असेल आणि ते जर वितरण होत असेल तर वितरण बंद करा, हे आम्ही त्यांना मागणी केली होती. तरीही लाखोंनी पुस्तकांची छपाई या ठिकाणी चालू आहे. आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या या ज्या मुद्रणालयावरती तिथं छापा टाकून तशा ती जी पुस्तकं ज्या पकडली त्या पुस्तकांना शाई, काळी शाई फेकून आम्ही निषेध केला आहे. तो निषेध आहे या हिंदीच्या सक्तीचा, ही जी अप्रत्यक्ष हिंदी आमच्यावरती लादली जाते आमच्याच महाराष्ट्रामध्ये. आज तुम्ही बघताल, तुम्हाला या सत्ताधाऱ्यांच्या गुजरातमध्ये दोन भाषा दिसतात, इतर तुम्हाला दक्षिणेच्या राज्यांमध्ये दोन भाषा दिसतात, त्याच त्या सगळ्यांनी द्विभाषा सूत्र स्वीकारले. ही तिसरी हिंदी कशाला यांना लाग पाहिजे? ही हिंदी का तुम्ही आमच्या अंगावर लादताय? या हिंदीचं कोणाला एवढं महात्म्य आहे? कोणाला हिंदी एवढी हवी आहे? त्याचाच उलट शोध घ्यावा. हे जे काही आता सत्ताधारी पक्ष आहे, हे यांना उत्तर भारतीय मतांचं लांगुल चालन यांना ठिकाणी करायचं, त्यांच्यासाठी त्यांना हिंदी आवश्यक आहे का? मग अशा पद्धतीनं जर छुप्या पद्धतीनं हिंदी आमच्यावरती लागू होणार असेल तर मनसे ॲक्सेप्ट करणार नाही. इथून पुढं महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना एकही पुस्तक छपाई होऊन देणार नाही आणि झालेलं पुस्तक बाजारात वितरण होऊन देणार नाही. हे आज आम्ही या ठिकाणी त्यांना आज निर्वाणीचा असा इशारा या बालभारती प्रशासनाला दिलेला आहे. याच्यावरती जर त्यांनी लवकर जर ही पुस्तक छपाई आणि वितरण जर बंद केलं नाही तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जो होणारा संघर्ष असेल तो त्यांना परवडणार नसेल.
प्रशांतजी, याआधीच राजसाहेबांनी इशाराही दिला होता सरकारला की यापुढं जर हिंदी सक्ती रद्द झाली नाही तर maharashtra navnirman sena जे आंदोलन उभं करेल त्याला सरकार जबाबदार असेल. मात्र आज जेव्हा तुम्ही इथे येऊन आंदोलन केलं तेव्हा बालभारतीच्या अधिकाऱ्यांकडून असं सांगण्यात येत आहे की हिंदीचे जे पुस्तक आपण पाडले, ज्याच्यावर शाई फेकली, ते हिंदीच्या तिसऱ्या भाषेचं नाहीये, ते हिंदी माध्यमाचं पुस्तक आहे.
ते दिशाभूल करतात. ते जरी तसं असलं तरी आम्ही हिंदी भाषेचा पुस्तकाचा प्रतिकात्मक निषेध केला असं समजा. आणि राजसाहेबांनी जो आदेश दिला होता त्या आदेशाचं आम्ही पालन करतोय. या बालभारतीमधून अख्ख्या राज्यात पुस्तकं वितरण होतात आणि त्या बालभारती या ठिकाणी आज महाराष्ट्र विद्यार्थी सेनेने आज आंदोलन केलेलं आहे आणि त्यांना इशारा दिला आहे की एकही मराठीचं मराठी भाषेचं पुस्तक त्यांनी पाठवावं, पण हिंदी भाषेचं पुस्तक एकही ह्या छपाई ह्या कार्यालयातनं बाहेर निघू देणार नाही, हे आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. आणि आम्ही महाराष्ट्र सेना जे स महाराष्ट्र सैनिक आम्ही इथनं जे टेम्पो निघतील तेही तपासू आणि हिंदीचं पुस्तक एकही बाजारात वितरण होऊन देणार नाही म्हणजे नाही.
यापुढे शाळा शाळांमध्ये जाऊन काही उपक्रम राबवणार का? कारण आजच मुख्याध्यापकांच्या नावे राज ठाकरेंनी एक नवीन पत्र जाहीर केलं.
अर्थातच साहेबांनी आम्हाला तसा आदेशच दिला की ते पत्र साहेबांनी जे लिहिले ते प्रत्येक शाळेतल्या मुख्याध्यापकांना जाऊन आम्ही हात जोडून पहिल्यांदा सांगू की तुम्हाला हिंदी शिकवायची नाही आहे. जर त्यांनी नाही ऐकलं तर मग आम्हाला हात सोडून त्यांना सांगावं लागेल. हे
यापुढचे यापुढची जी काही भूमिका असेल ती आक्रमक असेल
ती मनसे स्टाईल असेल.
नक्कीच. त्यामुळे आज बालभारतीमध्ये केलेलं आंदोलन हे हिंदी भाषेच्या सक्ती विरोधातलं प्रतिकात्मक आंदोलन आहे. यापुढं मनसे स्टाईल खळखटाक आंदोलन होईल आणि त्याला जबाबदार सर्वस्वी सरकार असेल असा इशारा maharashtra navnirman सेनेच्या वतीने देण्यात आला. कॅमेरामॅन रोहित सह मी प्रणव डमाले, मनसे सोशल, Pune.